जय जय विठ्ठल, श्री हरी विठ्ठल. श्री निवडुंगा मंदिर, नानापेठेतलं श्री विठ्ठल मंदिर. संत तुकाराम महाराजांचं 328 वर्षापासून पालखी सोहळा तिथे थांबतो आणि नंतर मात्र पुढं मार्गस्थ होतं. त्या निवडुंगा मंदिराचं नेमकं महात्म्य काय? गोसावी समाज नेमकं त्या परिसरामध्ये पूर्वी राहत होता आणि नेमकं तिथं निवडुंगाची खूप अशी झाडं होती. एके दिवशी श्री विठ्ठलाचा दृष्टांत झाला. ही गोसावी मंडळी दरवर्षी पंढरपूरकडं दिंडीमध्ये जात असत आणि एके दिवशी त्यांना दृष्टांत झाला का मी स्वतः मात्र निवडुंगा ह्या झाडामध्ये मात्र येऊन थांबलो आहे. आणि बघतात तर काय, गोसावी मंडळी सर्व निवडुंगाच्या झाडामध्ये गेले आणि श्री विठ्ठलाची स्वयंभू मूर्ती मात्र तिथं विराजमान होते. असे श्री विठ्ठल भगवंत स्वतः पुण्याच्या निवडुंग ह्या वनामध्ये आले आणि तेव्हापासून मात्र तिथं त्यांनी गोसाव्यांनी स्थापन केलेला श्री निवडुंग श्री विठ्ठल मंदिर. 328 वर्षापासून श्री तुकोबारायांची पालखी मात्र तिथं विसावते. अशी ही अतिशय छानसं असं हे श्री विठ्ठल मंदिर. बेल्जियमचं सर्व बाजूनी मात्र त्याला आवरण लावलेलं त्या मंदिराला आणि त्यामुळं अखंड अनंत रूपे मात्र श्री विठ्ठलाची दिसतात. त्यामुळं अनंतकोटी ब्रह्मांड नायक त्या विठ्ठलाला बोलतात. असं हे निवडुंग श्री विठ्ठल मंदिर.